कन्हेरवाडी तालुका परळी जिल्हा बीड येथे दिनांक बारा मे दोन हजार पंचवीस रोजी तथागत भगवान गौतम बुद्ध यांची जयंती अर्थात बुद्ध पौर्णिमा उत्साहात साजरी करण्यात आली. दरम्यान सकाळी दहा वाजता येथील बुद्ध विहारात तथागत भगवान गौतम बुद्ध यांच्या पुतळ्याचे पूजन व विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस पुष्पहार अर्पण करून त्यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सामूहिकरित्या त्रिशरण पंचशील ग्रहण करण्यात आले. तसेच येथे उपस्थित मान्यवरांच्या हस्ते पंचशील ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी या जयंती सोहळ्याला ग्रामपंचायत सदस्य विशाल रोडे, वैजनाथ रोडे, प्रभाकर गवळी, सोमनाथ रोडे, मारुती हनवते, लहुदास रोडे, महादुआप्पा रोडे, सिद्धार्थ प्रधान, लिंबाजी सावंत, रामा रोडे यांच्यासह बौद्धवाड्यातील सर्व बौद्ध उपासक उपासिका, बालक तथा बालिका यांची उपस्थिती होती. DBA news चॅनलसाठी श्रीराम हनवते, तालुका प्रतिनिधी, परळी.
सर्वावरती पाखर असू द्या आपल्या मायेची, अनुसरा शिकवण बुद्धाची, अनुसरा शिकवण बुद्धाची. युद्धामधुनी विनाश आहे, विनाशातुनी दुःखच वाहे. शस्त्राहूनही महान जगती शांती अहिंसेची, अनुसरा शिकवण बुद्धाची, अनुसरा शिकवण बुद्धाची. दीप आपुला आपण वारे, तम अज्ञाना दूर करारे. हृदयी आपुल्या ओढ असू द्या सम्यक ज्ञानाची, अनुसरा शिकवण बुद्धाची, अनुसरा शिकवण बुद्धाची.